नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठी आडनावांचे प्रकार या आपल्या 156 भागांच्या मालिकेतील आजचा आपला 22वा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत ऐतिहासिक मराठी आडनावं. ही ऐतिहासिक मराठी आडनावं काय आहेत? याच्या आधी पण आपण भरपूर आडनावं पाहिली, किताबी आडनावं पाहिली, उपाधी आडनावं पाहिली, प्रतिष्ठित आडनावं पाहिली. तर वेगळं काय आहे? तर ऐतिहासिक मराठी आडनावं म्हणजे एखाद्या राजाची राजवट ज्या ठिकाणी नांदत असेल त्या राजवटीवरून जर काही आडनावं पडली असतील तर त्यांना ऐतिहासिक मराठी आडनाव असं म्हणतात. उदाहरणार्थ मराठीमध्ये एक बहमने असं आडनाव आढळतं, तर ते बहमनी राजवट याच्यावरून पडलेलं आहे की बहमने, बहमनीची राजवट उदाहरणार्थ सांगितलं. अशा अनेक राजवटी आहेत ज्या भारतामध्ये होऊन गेलेल्या आहेत, महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेल्या आहेत. त्यांची आडनावं जी आहेत ती आडनावं महाराष्ट्रामध्ये राहिलेली आहेत मागे. उदाहरणार्थ मौर्य हे आडनाव आहे ते महाराष्ट्रामध्ये आज आढळतं, जे मौर्य राजवटीची साक्ष देतं किंवा मोरे हा त्याचा अपभ्रंश आहे. असे बरीच आडनावं आहेत, पुष्कळ सांगता येतील. त्यातली काही एक 15-16 आडनावं, त्यातही फारसी आडनावं आपण पाहूयात, कारण मराठी आडनावं आहे ते आपल्याला माहिती आहेत बऱ्यापैकी. उदाहरणार्थ कदंब राजवटीवरून कदम हे आडनाव निर्माण झालं आहे. शिलाहार राजवटीवरून शेलार हे आडनाव निर्माण झालेलं आहे. राष्ट्रकूट हे आडनाव राष्ट्रकूट याच्यावरूनच आलेलं आहे. राष्ट्रकूट हे कुळ मराठा समाजामध्ये राष्ट्रकूट राजवटीवरूनच निर्माण झालेलं आहे. अशी छोटी मोठी मराठा कुळांची आडनावं किंवा मराठी आडनावं जी वेगवेगळ्या राजवटींवरून निर्माण झालेली आहेत ती आपल्याला माहिती आहेत. जी माहीत नसणारी काही आडनावं आहेत किंवा जी माहीत होऊ शकतात ती आपण थोडीशी समजून घेण्याचा प्रयत्न करूया, प्रामुख्याने फारसी भाषेमधलं. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. पहिलं जे आडनाव आहे ते म्हणजे अकबरे. अकबरे हे फारसी शब्द अकबरशाही याच्यापासून निर्माण झालेलं आहे. अकबरेचा अर्थ होतो की अकबराची राजवट, त्याच्यामध्ये राहणारा व्यक्ती. अजून एक आडनाव आहे ते म्हणजे अखबारे. तर अखबारे आडनाव हे फारसी शब्द अखबार याच्यापासून निर्माण झालेलं आहे. फारसी राजवटी ज्या होत्या, जिथे फारसी भाषेमध्ये चालणाऱ्या ज्या राजवटी होत्या त्याच्यामध्ये अखबार लिहिला जात असे, दैनंदिन वृत्तांत लिहिला जात असे, त्याच्यावरून अखबारे हे आडनाव निर्माण झालेलं आहे. अमदाने हे जे आडनाव आहे, तर अमदाने म्हणजे आपल्याला असं वाटतं की हिंदी शब्द आहे की आपण म्हणतो तुमची आमदानी किती आहे, आपका आमदानी किती आहे, म्हणजे तुमचा पगार किती आहे, तुमचं उत्पन्न किती आहे.
तर हिंदी शब्द घेतला तर त्या अर्थाने ते होईल, पण फारसी शब्द घेतला तर अमदानी म्हणजे कोणाच्या राज्यात राहताय तुम्ही, कोणाच्या राजवटीमध्ये राहताय, अशा अर्थाने अमदानी आडनाव आपल्याला आलेलं दिसून येतं. त्यानंतर अदले, आदले, आदिले अशी वेगळी वेगळी नावं किंवा आदले ही सगळी जी नावं आहेत आपल्याला ती फारसी शब्द आदलशाही किंवा आदिलशाही याच्यावरून पडलेले आढळून येतात. निजाम हे जे आडनाव आहे ते निजामशाहीवरून पडलेलं आहे. कारकिर्द हे जे आडनाव आहे किंवा कारकिदे हे आडनाव आहे, कारकदे हे जे आडनाव आहे ते फारसी शब्द कारकिर्दे याच्यावरून आलं, म्हणजे कोणाच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही राहत होता. काफरे हे जे आडनाव आहे ते काफरशाही म्हणजे काफरांचं राज्य याच्यावरून काफरे हे आडनाव आलं आहे. आपण मागच्या काही भागांमध्ये पण बघितलेलं आहे. पेशवे हे आडनाव पेशवाईवरून आलेलं आहे. पेशवेशाही असं म्हटलं जातं, पेशवाई किंवा पेशवेशाही, त्याच्यावरून पेशवे आडनाव आलेलं आहे. बखरे हे आडनाव जो व्यक्ती बखर लिहितो किंवा बखरशाही आपण ज्याला म्हणतो त्याच्यावरून बखरे आडनाव आलेलं आहे. त्यानंतर बादशाह, बादशाह हे आडनाव बादशाहीवरून आलेलं आहे, म्हणजे बादशहाचा अंमल जिथे चालतो बादशाहीतून बादशाह हे आडनाव आलेलं आहे. बेबंद, बेबंद हे आडनाव बेबंदशाहीमधून निर्माण झालेलं आहे. आपण म्हणतो की एखाद्याने बंड माजवलेला आहे, बेबंद झालेला आहे, सगळीकडे अराजकता चालवली आहे, बेबंदशाही झालेली आहे, त्याच्यावरून बेबंद किंवा बेबंद ही आडनाव मराठीमध्ये आलेली आहेत. पुढचं आडनाव आहे ते म्हणजे एक भावसे नावाचं आडनाव आपल्याला आढळतं. तर भावसे हे आडनाव आहे फारसीमध्ये भाऊशाही नावाचा एक शब्द आहे. भाऊशाही म्हणजे भाऊसाहेबाची राजवट, मराठीमध्ये भाऊ आणि शाही म्हणजे राजवट, तर भावसे जे आडनाव आहे ते भाऊसाहेबाची राजवट अशा अर्थाने पण त्याचा अर्थ सांगता येऊ शकतो. रियासते हे आडनाव फारसी शब्द रियासत याच्यापासून आलेलं आहे. रियासत म्हणजे राजवट. वाके, वाके जे आडनाव आहे फारसी शब्द वाका याच्यापासून आलेलं आहे. वाका म्हणजे हकीकत लिहिणे किंवा इतिहास लिखण्याचा एक प्रकार होता, त्याला वाका म्हणत असत, त्याच्यावरून वाके आडनाव आलेलं आहे. त्यानंतर हे वाकेचं परत वाकेनिस आडनाव आपल्याला दिसतं एक, मागे पण बऱ्याचदा आपण बोललो, वाकेनिस म्हणजे लिहिणारा किंवा लेखन प्रकार करणारा, इतिहास लिहिणारा, एखादी गोष्ट लिहिणारा, टिपण करणारा तो वाकेनिस. त्यानंतर शहा हे आडनाव आहे. शहा आडनाव फारसी शब्द शहनशाह याच्यापासून उत्पन्न झालेलं आहे. शहाचा अर्थ होतो राजांचा राजा किंवा शहनशाह म्हणजे शहांचा शहा, अशा अर्थाने फारसी शब्द शहावरून, शहनशाहवरून किंवा शहावरून मराठीमध्ये शहा हे आडनाव आलेलं आहे. 17वं आडनाव आहे ते म्हणजे शहाजने. शहाजने हे आडनाव फारसी शब्द शहाजनीवरून आलेलं आहे. शहाजनीचा अर्थ होतो शहाजनकालीन, शहाजनी, शहाजनीकालीन ती गोष्ट घडलेली आहे त्याच्यावरून शहाजने आडनाव आले. त्याचा वेगळा पण अर्थ होऊ शकतो शहाजनेचा, तो आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये पाहूयात जेव्हा त्याचा विषय येईल तेव्हा.
18वं जे आडनाव आहे ते म्हणजे सुलतान किंवा सुलताने. हे आडनाव मराठीमध्ये आपल्याला आढळून येतात. की फारसी शब्द सुलतानीपासून आलं, म्हणजे सुलतानी अंमलात राहणारा व्यक्ती, सुलतान किंवा सुलतानी असे आडनाव निर्माण झालेले आहेत. हुसेन, हुसेन जे आडनाव आहे जे प्रामुख्याने मुस्लिम समाजात आढळतं ते फारसी शब्द हुसेनीपासून आलेलं, म्हणजे हुसेन बादशाचा अंमल जिथे चालत होता तिथून हुसेनी आडनाव आलेलं आहे. तर अशी भरपूर आडनाव आहेत. ही जी आडनाव आहेत ही आपण फक्त दाखले दाखल घेतली, उदाहरणं दाखल घेतली. अशी भरपूर आडनावं निघू शकतात की ज्यांचा संबंध कुठल्या तरी राजवटीशी पोचू शकतो. जसं आपण मराठीमधलं पण आडनावं मगाशी पाहिली, शिलाहार, कदंब, राष्ट्रकूट, त्यानंतर सातवाहन, मौर्य, ही काही आडनावं आहेत जी त्या त्या कुलावरून आलेली आपल्याला दिसून येतात, याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून येतात. किंवा भोज राजवट होती, चालुक्य, पल्लव, कदंब हे सगळे लोक आहेत, वाकटक, ती त्या त्या राजवटीवरून आडनावं आपल्याला मराठीमध्ये निर्माण झालेली दिसतात. कदाचित तुमचं आडनाव पण असेल ज्याचा तुम्हाला अर्थ लागत नसेल, ते कुठल्या तरी राजवटीशी संबंधित असेल. जर याच्यामध्ये नसलेलं एखादं आडनाव तुमच्याकडे असेल तर जरूर खाली प्रतिक्रियेमध्ये कळवा, जेणेकरून आपल्या मित्रांना पण नवीन एखादं आडनाव समजायला मदत होईल, माझ्या पण ज्ञानामध्ये थोडी भर पडेल. आणि या दृष्टिकोनातून पण स्वतःचं आडनाव तुम्ही शोधत असाल तर थोडंसं या दृष्टिकोनातून पण विचार करा. आज आपण इथे थांबूयात. नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आवर्जून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. या व्हिडिओच्या निमित्ताने प्रथमच आपण किमंतु लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून आपल्याला या 150 भागांच्या 156 भागांच्या मालिकेमधून, या मालिकेमधूनच आपल्याला किमान 5 ते 6 हजार वेगवेगळ्या आडनावांची माहिती होऊ शकेल वेगवेगळ्या प्रकारांच्या माध्यमातून. या अशा प्रकारची माहितीपूर्ण आणि संशोधनपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच आपल्याला प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपल्याला या चॅनेलचा उद्देश आवडला असेल तर आपल्याला चॅनेलला सपोर्ट करण्याची इच्छा असेल, करता येणे शक्य असेल तर चॅनलची मेंबरशिप घ्यावी ही विनंती. इतिहासाचा असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, चिकित्सक विश्लेषण आणि तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतु लाईव्ह. उद्या आपण भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.